मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि मेळाव्यातून आम्ही आमची भूमिका मांडणार असं अजित पवार गटाचे नेते najeeb mulla यांनी म्हटलेलं आहे. त्यावर चुकीच्या मागण्यांची दखल आमचं सरकार घेणार नाही असं भाजपा आमदार nitesh rane यांनी म्हटलंय.
मुसलमानांना राजकीय आरक्षणपेक्षा मुस्लिम समाजाला शिक्षणाचं आणि रोजगारांच्या आरक्षणाची गरज आहे आणि मुसलमानांनी या समाजाने जे इथे राहणारी लोक आहेत त्यांनी आधीपासून आरक्षण आम्हाला पण मिळावं, त्या बाबतीत 5% बाबतीत शासनाने निर्णय पण घेतलं, ते नंतर कोर्टात न्याय प्रविष्ट असल्यावर त्या बाबतीत जी प्रक्रिया चालू आहे त्या बाबतीत आम्ही ती मागणी करणारच आहोत.
मुस्लिम समाजामध्ये असलेल्या ज्या असंख्य जाती आहेत त्या जातीला अभ्यास करून अगर कोणी आरक्षण मागितलं तर शक्य आहे, नाहीतर मुस्लिम धर्म म्हणून किंवा मुस्लिम ह्या नावाने आरक्षण मिळू शकत नाही, हे सरळ स्पष्ट आहे. कोणीही अशा पद्धतीच्या चुकीच्या मागण्या करू नका. ही भूमिका आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण सभागृहामध्ये मांडलेली आहे. म्हणून उगाच कोणाचं लांगून चालन करण्यासाठी अशा पद्धतीच्या मागण्या करू नका.